हे विमान फिरते अधांतरी च्या आजच्या भागात आपल्या सर्वांचे स्वागत. आजच्या भागात सुद्धा आपण ऋग्वेदातील विमानांचे वर्णन पाहणार आहोत. ऋग्वेद मंडल एक, सूक्त एकशे सोळा, मंत्र क्रमांक चार खालीलप्रमाणे आहे.
तिस्रः क्षपस्त्रिरहाति प्रजद्भिर्नासत्या भुज्युमूहथुः पतङ्गैः। समुद्रस्य धन्वन्नार्द्रस्य पारे त्रिभिरथैः शतपद्भिः षडश्वैः।
ह्याचा अर्थ असा आहे की हे नासत्या म्हणजे सत्यपालक अश्विदेवांनो, न असत कधीही असत्य न बोलणारे म्हणजेच नेहमी सत्य बोलणाऱ्या अशा अश्वदेवांना प्रार्थना केली आहे की आर्द्रस्य समुद्रस्य म्हणजे जलमय अगाध समुद्राच्या पलीकडे, पारे धन्वन वाळवंटी मरुप्रदेशातून, तिसरा क्षपः म्हणजे तीन रात्री, त्रिही आहा म्हणजे तीन दिवस न थांबून अतिवेगाने जाणाऱ्या, अतिव्रजद्भिः शतपद्भिः शंभर चाके असलेल्या, षडश्वैः सहा अश्वशक्ती यंत्रांनी युक्त, पतंगैः म्हणजे पक्षासारखे आकाशात उडणाऱ्या, त्रिरथैः तीन यानांच्या मदतीने, भुज्युम ऊहथुः भुज्यूला तुम्ही दोघे तुमच्याबरोबर घेऊन गेलात. आता वरील ऋचेत स्पष्टपणे विमानांचं वर्णन आपल्याला आढळतं. ते म्हणजे अश्विदेवांचं विमान कसं आहे, तर ते विमान सहा अश्वांनी युक्त आहे, म्हणजे सहा अश्वशक्ती यंत्रांनी युक्त आहे. त्या विमानाला शंभर चाके आहेत. हे विमान तीन दिवस आणि तीन रात्री सतत न थांबता उडत असते. आणि हे कसे उडत असते, तर पतंगैही म्हणजे पक्ष्यांसारखे आकाशात उडते. जोपर्यंत आपण पतंगैहीचा अर्थ नीट लावत नाही तोपर्यंत आपल्याला हे जे यंत्र आहे, हा जो रथ आहे, ते नक्की विमान आहे की नाही याचा अर्थबोध होत नाही. कारण पतंगही म्हणजे पक्ष्यांचा, ज्या अर्थी ते पक्ष्यांसारखे आकाशात उडते त्या अर्थी हे विमानच असले पाहिजे हे स्पष्ट सिद्ध होते. ऋग्वेदात ह्याविषयी खूप सुंदर विवेचन केले आहे आणि ऋग्वेद हा जगातील सर्वात पहिलं लिखित वाङ्मय म्हटलं जातं, त्याच्यामुळे त्यावर शंका घेण्याचे कारण नाही. थोडक्यात सांगायचं झाले तर आपल्या वैदिक संस्कृतीत अनेक ज्ञानभांडारे होती, परंतु मेकॉले प्रणित शिक्षण पद्धतीने ही सर्व माहिती कालबाह्य ठरवली आणि भारतीयांवर मागासलेपणाचा शिक्का मारला.
इंग्रजी शिक्षणाचा उदो उदो करताना आपण आपली मूळ संस्कृती, तिच्यातील वैज्ञानिक संदर्भ, इतिहास आणि आपली सर्व भाषा जननी संस्कृत भाषा सर्व काही विसरत चाललो आहोत. हीच आपली शोकांतिका आहे. तुर्तास इथेच थांबतो. पुढील व्हिडिओजमध्ये अजून काही नवीन संदर्भ पाहू. तोपर्यंत जयतु वेदविज्ञानम, जयतु वेदविज्ञानम. अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.